टेबल खुर्च्या आतमध्ये नाही आहेत, पण त्या हलताना आवाज येतो किंवा मग मुलाच्या रडण्याचा आवाज, आणि तो रूम त्याला घ्यायचा होता.
ओके, हलतात. हं, हं. हं.
तर तो काय मला म्हणाला की असा असा प्रॉब्लेम आहे, पण तिथून असे आवाज येतात, मी काय करायला पाहिजे? तर आपण असतं कुठे कुठे वाचलेलं असतं ना, तर म्हटलं आपण हा तर थिअरी यूज करून बघूया, ही रेमेडी यूज करूया आपण.
हं, हं.
त्याला म्हटलं एक साखर घे आणि तू दरवाजा उघडू पण नको, तो त्या दरवाजाच्या उंबरठ्यातच ठेव म्हटलं.
हं.
आता नॉर्मली कसं असतं माहिती आहे का, की साखर तुम्ही ठेवलात ना तर मुंग्या खाणारच साखर, कुठून नाही कुठून तरी मुंग्या उ- येतातच तुमच्याकडे.
हं. येतातच.
आणि ज्या घरामध्ये जर काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर त्या साखरेला त्या मुंग्या तोंड लावत नाही.
हं.
तसा प्रकार त्याने दोन ते तीन वेळा केला. तेवढ्या वेळ जेवढ्या वेळेला केला तेवढ्या वेळेला त्याच्या साखर तशी तशी होती,
मुंग्या आल्याच नाही.
मुंग्या आल्यास. हे निगेटिव्ह एनर्जी.